नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय माता दी. आज आपण नवरात्रीच्या सहाव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या कात्यायनी देवीची कथा, महत्त्व आणि व्रत पद्धती जाणून घेणार आहोत. तर मी तुम्हाला देवीचे स्वरूप सांगते. कात्यायनी देवी सुवर्णकांती, चार हात आणि सिंहवाहिनी आहे. कात्यायन ऋषीच्या तपश्चर्येतून तिचा अवतार झाला, म्हणून हिला कात्यायनी म्हणतात. ही देवी शौर्य, धैर्य आणि धर्मसंरक्षणाची अधिष्ठात्री आहे. तर आता मी कात्यायनी देवीच्या व्रताचे महत्त्व तुम्हाला सांगते. कुमारिकांनी व्रत केल्यास इच्छित वर मिळतो. साधकाला आरोग्य, शौर्य व समृद्धीची प्राप्ती होते. शत्रुनाश व इच्छापूर्ती होते. तर हे व्रत आणि पूजेची पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. देवीची प्रतिमा, मूर्ती फुलांनी सजवून स्थापावी. गंध, अक्षता, फुले, धूप, दीप अर्पण करावे. ओम देवी कात्यायन्यै नमः मंत्राचा जप करावा. व्रतकथा ऐकावी किंवा सांगावी. शेवटी आरती करून प्रसाद वाटावा. तर मी कात्यायनी देवीची पौराणिक व्रतकथा थोडक्यात सांगते. पूर्वी ऋषी कात्यायन यांनी देवीला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केले. त्यांच्या तपश्चर्येमुळे देवी प्रकट झाली. त्यांना वर मागण्यास सांगितले असता त्यांनी प्रार्थना केली, देवी, दुष्ट राक्षसांचा नाश करण्यासाठी तू माझ्या आश्रमात कन्यारूपाने प्रकट हो. देवीने त्यांचा संकल्प पूर्ण केला व कात्यायन ऋषींच्या आश्रमात कन्यारूपाने प्रकट झाली. म्हणूनच तिला कात्यायनी म्हणतात. त्या काळी महिषासूर नावाचा महाबलाढ्य राक्षस देवता व माणसांना त्रास देत होता. देवांनी विनंती केल्यावर कात्यायनी देवीने सिंहावर आरूढ होऊन महिषासुराशी भीषण युद्ध केले. अखेर देवीने त्यांचा वध करून देवमानवांचे रक्षण केले. तर ही होती कात्यायनी देवीची कथा व व्रत माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. जय माता दी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.